प्रकाशआण्णा आवाडे यांच्या वाढदिवसानिमित्त मुलांना खाऊ वाटप. कुमार विद्या मंदिर, नवे दानवाड इथं शाळेच्या मुलांना आमदार प्रकाश अण्णा आवाडे यांच्या 72व्या वाढदिवसानिमित्त जवाहर साखर कारखान्याचे संचालक संजय कोथळी व ग्रामपंचायत सदस्या सरिता जाधव, प्रकाश जाधव, राजगुंड पाटील, संजय शामराव कांबळे, राजू कोळी, जावेद कुर्णे, निजाम सय्यद यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या वेळी आपले मनोगत शाळेचे मुख्याध्यापक मारुती कोळी व लोकनियुक्त सरपंच डॉक्टर CD Patil यांनी केलं आहे. आभार मोडके सर यांनी मानलेत. यावेळी उपस्थित शंकर पाटील sir, Pujari sir, Babar madam, Malkani madam, Sutar madam, Chougule madam, Parit madam, शाळा समिती अध्यक्ष सूर्यकांत बेरड, पिंटू माळी आदी मान्यवर, शाळेतील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवार न्यूजसाठी प्रल्हाद साळुंखे.
ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तर या समारंभानिमित्त अकिवाटगावचे सुपुत्र आणि जवाहर सहकारी साखर कारखान्याचे तरुण तडफदार संचालक माननीय श्री संजय अण्णा कोथळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं स्वागत या गावचे प्रथम नागरिक माननीय डॉक्टर CD Patil यांनी त्यांचं फूल देऊन त्यांचं स्वागत करावं असं मी त्यांना विनंती करतो.